तर आज आपण बघणार आहोत चहाच्या मसाल्याची रेसिपी. तर कडाक्याच्या थंडीमध्ये हा जर मसालेदार चहा आपल्याला मिळाला तर दिवसाची सुरुवात एकदम मस्त होते आणि हा मसाला चहा जो आहे तो आपल्या शरीराला देखील उष्णता देते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एक इथे पॅन घेतलेला आहे. तर गॅसचा फ्लेम बंद ठेवून आधी आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. इथे 2 चमचे हिरवी विलायची घेतलेली आहे, 1 चमचा लवंग घेतलेली आहे, यासोबतच 1 चमचा मिरे घेतलेले आहेत, यासोबतच दालचिनी घेतलेली आहे, 2 चमचे सौंफ घेतली आहे, इथे 3 मोठी विलायची घेतलेली आहे. यासोबत मी इथे हा एक जायफळ घेतलेला आहे, पण हा पूर्ण जायफळ न घालता मी याच्यामधला थोडासा तोडून बाहेर करणार आहे आणि हा मी इतका हा जायफळ वापरलेला आहे. यासोबत इथे मी सुंठ घेतलेला आहे. तर सुंठ म्हणजे हे जे सुकं अद्रक असतं तेच असतं. तर बघू शकता या पद्धतीने थोडंसं मी येथे तोडून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरला बारीक करायला सोपं पडेल. आता आपण याला थोडंसं भाजून घेणार आहे. तर सगळे मसाले टाकून झाल्यानंतरच गॅसचा फ्लेम ऑन करायचा आहे, नाहीतर बाकीचे मसाले टाकता टाकता आधीचे मसाले हे जळायला सुरुवात होतात. आणि आपल्याला हे खूप जास्त असं भाजायचं नाही आहे, हलकंसं 3 ते 4 मिनटं आपण याला गरम करून घेणार आहोत, म्हणजे याचे जे सगळे फ्लेवर आहेत ते मसाल्यामध्ये चांगले उतरेल आणि मसाला जो आहे तो बारीक करायला देखील सोपा होईल. तर बघू शकता इथे मी हे चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये हे जे भाजलेलं आहे ते काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये इथे मी तुळशीची पानं घेतलेली आहे. जर तुम्हाला याचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर हा जो तुळशीचा पाला आहे हा देखील आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जोपर्यंत हा कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. हा जो पाला आहे तुम्ही उन्हात वाळवून देखील घेऊ शकता. तर आता इथे बघू शकता हा मी चांगला असा भाजून घेतलेला आहे आणि अगदी असा कुरकुरीत झालेला आहे. असा हाताने तोडला तर अगदी बघा आवाज बघू शकता, अगदी असा कुरकुरीत मी इथे भाजून घेतलेला आहे. तर आता हा भाजलेला पाला आहे हा देखील आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे जे सगळे मसाले आहे ना थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर आता बघा हे मसाले थंड झालेले आहे. तर इथे एक मिक्सरचं पॉट घेऊया आणि याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत.
आता याला आपण मिक्सरला चांगलं असं बारीक दळून घ्यायचं आहे. चांगला बारीक दळून घेतला तर याची जी चव आहे ती चहामध्ये चांगली उतरते. तर इथे बघू शकता हा मी मस्त असा दळून घेतलेला आहे. तर इथे बघा मस्त असा बारीक हा मी दळून घेतलेला आहे. तर हा जो मसाला आहे तुम्ही एअरटाईट डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. 3 ते 4 महिने चांगला राहतो. तर खूप जास्तही करून ठेवायचा नाही आहे, अगदी 3-4 महिने पुरेल इतकाच मसाला एकसोबत करायचा आहे. नाहीतर काय होतं, याचं जे फ्लेवर आहे ना ते सगळं निघून जातं. तर एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये एक पेपर किंवा एखादी पॉलिथिन लावून याला स्टोअर करायचा आहे, म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो टिकून राहील. तर इथे आपला मसाला तयार झाला आहे. हाच मसाला वापरून आता आपण चहा कसा बनवायचा तो देखील बघूया. तर एका भांड्यामध्ये 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. यासोबतच 1 चमचा चहापत्ती टाकायची आहे. चहा पावडर किंवा चहापत्ती जेही तुम्ही बोलत असाल ते. आणि चहा पावडर जे आहे ते कमी जास्त होऊ शकते, कारण कुठली स्ट्रॉंग असते तर कुठली कमी स्ट्रॉंग असते, त्याच्यामुळे तुमच्यानुसार तुम्ही येथे टाकू शकता. सोबतच 1 ते 1.5 चमचा मी इथे साखर टाकून घेतलेली आहे, ते सुद्धा तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. साखर आणि चहाचं पावडर जे आहे ते चांगलं असं चहामध्ये उकळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे चांगलं असं उकळून झालेलं आहे. याला 3 ते 4 मिनटं चांगलं उकळून घेतलेलं आहे. तर आपण जे चहा पावडर वापरणार आहे ते आपल्याला आत्ताच वापरायची नाही आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. तर जितकं मी इथे पाणी टाकलं तितकंच याच्यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला दूध टाकल्यानंतर 7 ते 8 मिनटं हे चांगले उकळू द्यायचं आहे. तर बघू शकता जे आपल्याला टपरीवर चहा मिळते ना, अगदी तसाच हा चहा बनतो. तर इथे बघा मस्त असा उकळून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जो मसाला तयार करून घेतला होता तो टाकणार आहे. तर इथे पाव चमचा हा मसाला आहे तो वापरूया. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तर तुम्हाला जास्त मसालेदार चहा पाहिजे असेल तर थोडासा जास्तही टाकू शकता. तर मसाला टाकल्यानंतर खूप जास्त वेळ चहा उकळायचा नाही आहे. 1 ते 2 मिनटं याला आपण उकळून घेऊया, म्हणजे जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो चहामध्ये चांगला उतरतो. तर इथे बघू शकता 1-2 मिनटं चांगलं असं मी चहा उकळून घेतलेला आहे. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे बघू शकता आपला हा जो चहा आहे तो तयार झालेला आहे. तर ही चहाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर कडाक्याच्या थंडीमध्ये हा जर मसालेदार चहा मिळाला तर एकदम दिवसाची सुरुवात मस्तच होते. तर बघू शकता आपला हा चहा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा चहा मसाला आणि ह्या चहाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बाय बाय.